Spardhaparisha digital study, 19 एप्रिल 2025. चालू घडामोडी व दिनविशेष. 19 एप्रिल 2025 चालू घडामोडी. 1. भारताच्या सांस्कृतिक वारशास मिळालेली जागतिक मान्यता. युनेस्कोचा Memory of the World Register हा महत्त्वाच्या सांस्कृतिक कागदोपत्री वारसास्थळांची जागतिक यादी आहे. श्रीमद भगवद्गीता व भरतमुनींचे नाट्यशास्त्र यांचा समावेश या यादीत झाला आहे. यामुळे भारताच्या शाश्वत सांस्कृतिक मूल्यांना जागतिक स्तरावर मान्यता मिळाली आहे. 2. पायाभूत सुविधा व प्रकल्प. उत्तराखंडातील जानासू येथे हिमालयात बर्फाखाली देशातील सर्वात लांब रेल्वे बोगदा बांधण्यात आला आहे. लांबी 14.57 किलोमीटर. 3. महाराष्ट्र शासनाचे विविध सांस्कृतिक पुरस्कार. महाराष्ट्र शासनाचे सांस्कृतिक पुरस्कार 2024 ते 25. 1. गानसम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार. प्राप्तकर्ते भीमराव पांचाळे. 2. व्ही. शांताराम जीवनगौरव पुरस्कार. प्राप्तकर्ते महेश मांजरेकर. 3. राज कपूर जीवनगौरव पुरस्कार, हिंदी. प्राप्तकर्ते अनुपम खेर. 4. व्ही. शांताराम विशेष योगदान पुरस्कार. प्राप्तकर्ते मुक्ता बर्वे. 5. राज कपूर विशेष योगदान पुरस्कार, हिंदी. प्राप्तकर्ते काजोल देवगण. 4. क्रीडा क्षेत्रातील महत्त्वाच्या घडामोडी. T20 क्रिकेटमध्ये 5000 धावा व 200 विकेट्स घेणारा पहिला भारतीय खेळाडू हार्दिक पंड्या. 5000 मीटर चालण्याची आशियाई 18 वर्षाखालील शर्यत, देश सौदी अरेबिया. पदक रौप्य. खेळाडू नितीन गुप्ता. अंतर 5000 मीटर. नेमबाजी विश्वचषक स्पर्धा 2025. खेळाडू सुरुची सिंग. पदक सुवर्ण, 10 मीटर एअर पिस्तूल. स्थळ लिमा. 5. शैक्षणिक व धोरणात्मक निर्णय. नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार महाराष्ट्रात हिंदी भाषा पहिल्यापासून सक्तीची करण्यात आली आहे. त्रिभाषा धोरण लागू करणारे पहिले राज्य महाराष्ट्र. 23वा विधी आयोग. अध्यक्ष दिनेश माहेश्वरी. कार्यकाळ 31 ऑगस्ट 2027 पर्यंत. 6. राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय घडामोडी. ISSF नेमबाजी विश्वचषक 2025 लिमा येथे सुरू आहे. भारत नॉर्डिक शिखर संमेलन 2024 नॉर्वे येथे होणार. ऑपरेशन चक्र V CBI द्वारे राबवले जात आहे. ई सेहत ॲप जम्मू आणि काश्मीरमध्ये लॉन्च करण्यात आले. 7. सांस्कृतिक ओळख आणि विशेष संज्ञा. अंबाजोगाई महाराष्ट्रातील तिसरे कवितेचे गाव म्हणून जाहीर.
19 एप्रिल 2025 दिनविशेष. महत्त्वाच्या घटना. 1948, ब्रह्मदेशचा संयुक्त राष्ट्रांत युनायटेड नेशन्स प्रवेश. 1956, गीतरामायणातील शेवटचे गाणे पुणे आकाशवाणीवरून प्रसारित झाले. 1971, सिएरा लिओन हा देश प्रजासत्ताक बनला. 1975, भारताचा पहिला उपग्रह आर्यभट्ट रशियन अंतराळ स्थानकावरून यशस्वीपणे प्रक्षेपित. जन्मदिवस. 1912, नोबेल पारितोषिक विजेते अमेरिकन रसायनशास्त्रज्ञ ग्लेन सिबोर्ग. मृत्यू दिवस. 1882, प्रसिद्ध ब्रिटिश जीवशास्त्रज्ञ चार्ल्स डार्विन. 1906, नोबेल विजेते फ्रेंच भौतिकशास्त्रज्ञ पियर क्युरी. 1910, क्रांतिकारक अनंत कान्हेरे. 1955, वन्यजीव तज्ज्ञ आणि लेखक जिम कॉर्बेट. 1993, स्वातंत्र्यसैनिक डॉक्टर उत्तमराव पाटील. 2004, गिनीज बुकचे सहसंस्थापक नॉरिस मॅकविहीर. विशेष दिवस. 1. वर्ल्ड लिव्हर डे, जागतिक यकृत दिन. यकृताच्या आरोग्याविषयी जनजागृती वाढवण्यासाठी हा दिवस साजरा केला जातो. स्पर्धापरीक्षा चालू घडामोडी बॅच, चालू घडामोडी व दिनविशेष मासिक PDF file व चालू घडामोडींवर आधारित सराव प्रश्नपत्रिका संच स्पष्टीकरणासह मिळविण्यासाठी आत्ताच स्पर्धापरीक्षा चालू घडामोडी बॅच जॉईन करा. बॅच किंमत फक्त 29 रुपये. बॅच कालावधी अमर्यादित असेल. बॅच मिळविण्यासाठी खालील व्हॉट्सॲप नंबरवर मेसेज करा: 9359554964.